करतात मध्यंतरी देवा झिंजाडांचं मी पुस्तक वाचलं ती एक भाकर तीन चुली मी त्याच्याविषयी लिहिलं सुद्धा होतं त्याच्यामध्ये इतकं सुंदर पत्र शेवटी आई त्या मुलाला लिहिते ती आई त्या मुलाला लिहिते की बाळा तू परगावी जाऊन शिक्षण घेतोयस एक काम कर परक्या गावामध्ये तुझं आपलं कोणी नाहीये जेव्हा दुसऱ्या गावाला जाऊन प्रगती करायची असते तेव्हा एकच सूत्र पाळावं पोटात शिरून राहा कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा आज काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा इथे आहेत जेव्हा आपण कुठेतरी जाऊन स्वप्न घेऊन कुटुंबाचं आपलं स्वप्न घेऊन काम करायचा प्रयत्न करत असतो तेव्हा खरंच आपल्याला कितीही गोष्टी नाही पटल्या तरी पोटात शिरूनच राहावं लागतं माझ्या क्षेत्रात काम करताना तुम्हाला असं वाटतं का की सगळ्यांना आनंद होत असेल संकर्षण कराडेची तीन नाटकं चालू आहेत किंवा त्याच्या कविता लोकांपर्यंत पोचतात त्रास असतो वाईट वाढत असतं खुपत असतं ते आपल्याला ओळखावं लागतं पण अशाही वेळेला आपल्याला त्याही माणसाच्या पोटात शिरूनच राहावं लागतं दुसरा पर्याय नाही कारण मी माझ्या मनाशी खून गाठ बांधली आहे की मला सहाशे किलोमीटर परत पर परवडीला माझ्या गावाला जायचं नाही आणि ते मी जाणार नाही आणि ते न जाण्यासाठी हे पोटात शिरून राहणं फार माझ्या कामाला येतं त्यातनं ठरतं की उद्या आपला प्रवास कसा होणार आहे क्षेत्र कुठलंही असो हे सूत्र फार आहे मग आज आज कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे मी मध्यंतरी एक संवाद लिहिला होता आई आणि मुलाचा मलासुद्धा घरी गेल्यानंतर असं होतं की आई आज मला ह्या ह्या कलाकाराचा त्रास झाला आज हा हा कलाकार मला असं म्हणला आज इथं इथं हे हे वाटलं पण त्याच्यावरती काय होतं की आपल्या घरच्यांकडे व्यक्त होण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही कारण त्यांच्या इतका आपल्याला सांभाळूनही कुणी घेत नाही त्याच्यामुळे कुटुंबही फार महत्त्वाचं आहे तुम्ही कितीही बाहेर माती का तुम्ही कितीही चुका ते शेवटी तुम्हाला घरी आल्यानंतर जो आधार मिळतो तो घरचाच आधार असतो हे मला माझ्या क्षेत्रात काम करताना रोज जाणवतं तुम्ही कितीही सेलिब्रिटी व्हा घरी आल्यानंतर जेव्हा आमची आई म्हणते घे पानं वाढून तेव्हा मला असं वाटतं की हां हे कमवलेलं सगळं संपलं आपण मुळात हे हो। आहोत दपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं आज तुमच्या घरात जर तुम्हाला काही मुलांना सल्ला द्यायचा असेल तर तो, तो या ओळीमध्ये आहे असं मला वाटतं तुम्ही नीट ऐका आई आणि मुलाचा हा संवाद आहे की दपाधप पाय लेकरू घरी आलं वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं तिने सांजेची वेळ रात्र झाली नव्हती आई अशीच देवासमोर दिवा लावीत होती जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मध्ये मात्र चाललं बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आई समोर बोललं म्हणाला मला खोटारडी आहेस तू आई खोट्या मार्गावर चाललीस आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोललीस आशीर्वाद देताना काय म्हणतेस की माझं काहीच आडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही आईपासून काय लपतंय तिच्या लक्षात आलं तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं आई म्हणाली आता सांग तुला काय झालं तो म्हणाला